ahmednagar शहरातील पद्मशाली समाज पंच मंडळ तसेच श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झालाय. ahmednagar शहराच्या जडणघडणीमध्ये पद्मशाली समाजाचा वाटा मोठा आहे. समाजाने नगर शहरात कष्ट करून आता समाज प्रगतीकडे वाटचाल करत आहे. श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टच्या नूतन पदाधिकाऱ्यांकडे समाजाची मोठी जबाबदारी मिळाली आहे. चांगल्या कामाच्या माध्यमातून समाजाचा विश्वास संपादन करावा. सध्या स्पर्धेचं युग आहे, त्यात टिकण्यासाठी समाजानं ध्येय धोरण ठरवत आजच्या युवकांना रोजगार उपलब्ध होईल असं काम उभं करावं लागणार आहे. सध्या नवीन पिढीला रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. श्री मार्कंडेय देवस्थान समाजासाठी प्रेरणादायी आहे. युवकांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. समाजाच्या चांगल्या कामासाठी मी नेहमीच तुमच्यासोबत उभा राहील, असं प्रतिपादन आमदार sangram jagtap यांनी केलं. पद्मशाली समाज पंच मंडळ आणि श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार आमदार sangram jagtap यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, पद्मशाली समाजाचे नूतन अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा, श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान अध्यक्ष गणेश विद्ये, मनीष साठे, केतन क्षीरसागर, यशवंत तोडमल, मयूर कुलथे, बाली बांगरे, त्रिलेश येनगेंदुल, अमित बुरा, तिरमलेश पासकंटी, अनमल रितेश, सुंकी शुभम, शरद महुर, श्रीनिवास बुरगुल, गिरीश चिट्टा, अमित बिल्ला, विनोद म्याना, लक्ष्मीकांत नल्ला पंतलू, डॉक्टर गणेश श्रीगादी, इंजिनियर सतीश पागा, यल्लाराम श्रीनिवास, शंकर जिद्दम, विनायक बोगा, अभिजित अर्कल, दत्तात्रय जोग, अभिजित चिप्पा, ज्ञानेश्वर मंगलाराम पंतलू, वाय प्रकाश एनगेंदुल, ज्येष्ठ सदस्य अंजया यंगल, कुमार आडेप, राजेश लैचेट्टी, यंगल अंजय्या, महेश रच्चा, संजय बाले, नारायण मंगलाराम, दत्तात्रय रासकोंडा, विनायक बत्तीन, सागर सब्बन, राजेंद्र इगे, पुरुषोत्तम बुरा, श्रीनिवास वंगारी, पुरुषोत्तम सब्बन, अनमल प्रणीत, धनंजय एनगुपटला, गणेश चेन्नूर, विलास दिकोंडा, इंजिनियर गणेश कॅतम, अजय गुरुड, अंबादास गोटीपामुल, अमोल गाजेंगी, बालाजी गोणे, ॲडव्होकेट राजू गाली आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीनिवास बोज्जा म्हणाले की पद्मशाली समाजाने नगर शहरात व्यवसाय, नोकरी आणि कामगार म्हणून काम केलंय. मात्र आता आमच्या समाजातील युवक उच्च शिक्षण घेऊन परदेशात नोकरी करतायत. याचबरोबर व्यवसायाच्या माध्यमातून उद्योजक देखील निर्माण झालेत. श्री मार्कंडेय मंदिराचा जीर्णोद्धार करायचा असून श्री मार्कंडेय मंदिराचा मोठा इतिहास आहे, त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत असं बोज्जा यांनी म्हटलंय. तर गणेश विद्ये म्हणाले, पद्मशाली समाजाने आमच्यावर काम करण्याची संधी दिली आहे. त्या संधीच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न मार्गी लावली जाणार आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर शहराच्या वैभवात भर पडेल असं मंदिर उभं राहणार आहे. यासाठी आमदार sangram jagtap यांनी आम्हाला सहकार्य करावं असं गणेश विद्ये म्हणाले.
समाजाच्या पंच कमिटीच्या अध्यक्षपदी सन्माननीय श्रीनिवासजी बोचक, उपाध्यक्षपदी त्रिवेणीजी मंजूर, सचिवपदी अमितजी बुरा, सहसचिवपदी विनयजी बासंती, त्याचप्रमाणे मार्कंडेय मंदिर देवस्थानच्या अध्यक्षपदी सन्माननीय उदय साहेब असतील, उपाध्यक्षपदी ज्ञानजी मंगळप असतील, सचिव सचिवपदी बाबासाहेब असतील, सहसचिवपदी विनयजी कमिटी निर्माण झाली आहे आणि त्याचा प्राथमिक स्वरूपामध्ये आज एक आपला सत्काराचा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यानिमित्त उपस्थित असणारे, मंचावर उपस्थित असणारे बोलचे साहेब असतील, गणेश विद्ये साहेब असतील, त्याचप्रमाणे आपली कमिटी नगर शहराचा आपलं ग्रामदैवत विशालचे विश्वस्त जिल्हाधिकारी सर असतील, त्याचप्रमाणे नगरमध्ये आपला जो खरं तर एक महत्त्वाचा जे केंद्र आहे ते म्हणजे चौथे शिवाजी महाराज, चौथे महाराज शिवाजी महाराज पुतळा आपला निवास कॉलेजच्या समोर आहे. त्याचे समितीचे अध्यक्ष यशवंत तोडमल असतील, त्याचप्रमाणे स्थायी समिती माजी सभापती व अर्बन बँकेचे संचालक सन्माननीय मनीष साठे साहेब असतील, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष व जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आपल्याला असतील, राष्ट्रवादी युवक संघटनेचे आपल्या भावना बोलचे साहेब आणि विद्युत साहेब दोघांनी व्यक्त केले. आणि खरं तर काल बऱ्याच दिवसांपासून चर्चा चालू होती की आता लवकरच कमिटी जाहीर होणार आहे आणि काल मी बोलचे साहेबांना खरं तर बालाजी काल त्यांना फोन केला, त्यांना म्हटलं कधी झाली तुमची निवड झाली का नाही अजून कमिटी, ते म्हणजे झाल्यानंतर उद्या चेक रिपोर्ट आम्ही दाखल करणार आहे. मी त्यांना म्हटलं चेक रिपोर्ट दाखल करायचा त्यांना सत्कार करतो. त्यांना आम्ही चेक रिपोर्ट उद्या सकाळी सगळी मंडळी जाणार, चेक रिपोर्ट दाखल करणार आहोत आणि उद्या संध्याकाळी मी तुम्ही वेळ काढा, आपण सगळ्यांचा एकत्रित सत्कार करू. वेळेअभावी काही लोक येऊ शकले नाही, पण खरं तर या सगळ्या कामामध्ये जसं आता विद्ये साहेबांनी सांगितलं की आता काही ज्येष्ठ मंडळींनी आमच्या सरकारला जबाबदारी दिली, निश्चित आता काळ बदलत चालला आहे. काळ बदलत चालला त्याप्रमाणे आपल्याला पुढच्या पिढीला हे काम सोपं लागतं. कारण आज आपण पाहतो की नगर शहरामध्ये खरं तर म्हणजे जसं तुम्ही सांगितलं शंभर वर्ष झाले त्या मंदिराला, तसं शंभर वर्षापेक्षाही समाजाचा इतिहास हा नगर शहरामध्ये जुना इतिहास आहे. म्हणजे समाज शंभर वर्षापेक्षाही मोठा इतिहास आपल्याला आहे, कारण आपल्या स्वातंत्र्य मिळालं सत्तेचाळीस मध्ये, म्हणजे आता त्याला आपल्याला शहात्तर वर्ष झाले, पण आपला इतिहास हा जुना आहे समाजाचा. म्हणून ज्या ज्या वेळेला नगर शहराच्या जडणघडणीमध्ये लिहिलं जातं, बोललं जातं, तर त्याच्यामध्ये आपल्या समाजाची देखील प्रमुख भूमिका ही राहिलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी ही प्रमुख भूमिका असताना आज शहराचं नाव लौकिक टिकवण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचे योगदान आहे. आणि आता तशी परिस्थिती राहिली नाही. पूर्वी आपल्या समाजाचं काहीतरी मोठ्या कामामुळे आपली ओळख होती, पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. समाज देखील लोक आता वेगवेगळ्या व्यवसायामध्ये पुढे गेले आहेत, वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये लोक पुढे गेले आहेत. तेव्हा आता समाज काय मागे राहिला नाही. त्यामुळे पुढची पिढी ही घडवत असताना आज तुमच्यासारख्या लोकांवरती देखील आज समाजाची जबाबदारी दिली आहे.
म्हणून फक्त मंदिरच नाही तर बाकी व्यवस्थापन देखील आपल्याला खरं तर पुढे पुढच्या काळामध्ये मोठी जबाबदारी आपल्याला दिली. आता स्पर्धेचं युग आहे, स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहतो की आता रोज नवीन असतं काही ना काही. आज यांनी काय केलं, उद्या त्यांनी काय केलं, त्याच्या पुढे जाऊन काहीतरी करावं लागतं. आणि स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्याकरता आपल्याला देखील आपल्या समाजाची भूमिका, समाजाचे ध्येय धोरण हे कोणतरी आपण निश्चित करावं लागणार आहे. या वर्षभरामध्ये काय काय उपक्रम राबवायचे की ज्याच्या माध्यमातून महिलांकरता रोजगार उपलब्ध होईल, काही युवकांकरता रोजगार उपलब्ध होईल, याच्यावर देखील आपण लक्ष केंद्रित करावं लागणार आहे पुढच्या काळात. आणि मग मागे आम्ही देखील मागच्या काही कोविडमध्ये आमच्या खरं तर कोविडच्या अगोदर आमच्या काही योजना होत्या, पण कोविडमुळे खरं तर आपल्याला माहिती आहे की आपल्यालाच नाही तर जगाला सामोरं जावं लागतं. आणि मग त्याच्यामध्ये अनेक लोकांवरती खरं तर आपल्याला एक आर्थिक संकट, काही लोकांना तर स्वतःचा जीव गमवावा लागला, काही घरातली करती माणसं गेली आणि ते घर कुटुंब उघड्यावर पडले, अशी देखील अवस्था ही समाजामध्ये आहे. हे काय म्हणजे आपल्या पुरती नाही तर नगरमध्ये नाही, देशामध्ये जगामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण तुम्हाला सांगतो की काय करायचं तर पुढच्या काळामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये की नवीन पिढीला आपण रोजगार कसा देऊ शकतो याच्यावर आपण लक्ष केंद्रित करावं लागणार. पूर्वी आपण पाहायचो की आता बिड्या बाराच्या बाबतीमध्ये देखील उपक्रम होता, आता तो देखील आता कमी कमी होत चालला. फार म्हणजे अगदी पोटामध्ये याची परिस्थिती राहिली आहे आणि म्हणावं असा रोजगार आता निर्माण होत नाही, कारण महागाई फार वाढली आणि महागाईमुळे तेवढे पैसे मिळतात ते आता काही फार शिल्लक देखील राहत नाही. आता आपण कालपासून पाहतो त्या टँकरवाले संप झाला तर पेट्रोल लाईन लागलेली, म्हणजे ही परिस्थिती आहे. त्यामुळे काय उद्या संकट येईल आपण सांगा सांगू शकत नाही. म्हणजे मगाशी एक आम्हाला एक पेट्रोल पंपवाला भेटला तर आमचे दोन पेट्रोल पंप आहेत, कॅमेरामध्ये एक असतं. आता मगाशी एक कल्याणवरचा पंपवाला भेटला, तो मला म्हणला की जो शंभर रुपयाच्या दाखवत नव्हतं ते फुल करून घेऊन चाललं आहे, कारण तुम्ही दारू ते काय संपणार थोडी लगेच. पण एक लोकांच्या मनामध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण होतो आणि संभ्रमामधून वेगळं काहीतरी वातावरण तयार होतं. म्हणून आपल्याला देखील उद्याच्या काळामध्ये योजना आखावं लागणार आहे. मंदिर तर आपण करणारच आहोत, मंदिर हे करणं आवश्यकच आहे, कारण की प्रत्येक समाजाचं एक प्रेरणा स्रोत असतो आणि प्रेरणा स्रोत हे मंदिराच्या रूपाने, अध्यात्माच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून असतं. म्हणून आज आपलं मार्कंडेय मंदिर असतं, या लोकांनी उभा केलेलं बालाजी मंदिर असतं, ही सगळी एक वेगळं वैभव आहे नगर शहराचं. आणि त्याचबरोबरीने कुठेतरी हे सगळ्या कामाबरोबर आपल्याला पॅरलली ही पुढची पिढी ही कशी घडवायची याच्यामध्ये देखील खरं तर आपल्याला योग्य दिशा ही ठरवणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता बजे साहेब, विद्यासाहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे मंडळी प्रमुख आहे, त्याला फार पाचशे हजार लोक गोळा करायची गरज आहे. याला तुम्हाला सांगतो की पंचवीस पंचवीस मुलं हे बोलावं लागेल, त्यांना ट्रेनिंग द्यावं लागेल की बाबांनो कुठेही वेगळ्या दिशेला जाऊ नका. कारण आता आपण पाहतो की काही काही लोक टार्गेट करतात, काही विशिष्ट समाज टार्गेट करतात आणि टार्गेट करून त्याचा आपण राजकीय कसा वापर करतोय आणि त्याच्यामधून तुम्हाला सांगतो ते टार्गेट करून त्यांना वापरून घेतात आणि बऱ्याच वेळा तेच पोर टार्गेट होऊन जातात. त्याचं उदाहरण आपल्या समाजामध्ये आहे, आता मी त्याचं नाव घेणार नाही, पण हे न होता आपल्याला राजकीय दृष्ट्या म्हणण्यापेक्षा राजकारणामध्ये आपल्याला मतदान करावंच लागतं. उद्या मी आम्ही तुमचा आला देणार, ते काही चुकणार नाही, कारण आता पहिली लोकसभा आहे, विधानसभा, मग नंतर हे येणार आहे.
यदा कदाचित तो सुद्धा विधानसभेत येऊ शकेल, ते नाही म्हणत तुम्हाला. ती लोकशाही शेवटी काय निवडणुकीला कोणी कोणाला थांबू शकत नाही. पण ह्या सगळ्यामध्ये हे सगळं करत असताना पहिले आपल्याला आराखडा हा खरं तर तुमच्या दृष्टिकोनातून पंचायत तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सांगा काय करता येईल, नवीन काय करता येईल, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना मिळून प्रयत्न करू. लगेच कसं आहे, कुठं काय मोठं मोठं काय होत नसतं, पण छोट्या छोट्या स्वरूपावरती की आपण एखाद्या विभागामध्ये आज समजा तो खाना परिसर असेल, श्रमिक नगर असेल, तिथली पाच पाच दहा हजार म्हणून आपण एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपण काही ना काही छोटं स्टार्टअप करू शकतो की ज्याच्यातनं ती रोजगार संधी उपलब्ध होईल. आणि रोजगार आज सगळ्यात महत्त्वाचा काय असेल तर रोजगार सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. मंदिराच्या बाबतीमध्ये देखील बरेच लोक आम्ही सातत्याने चर्चेत आहोत. तो देखील आपला प्रश्न आता लवकरच आता तुमची नवीन कमी झाल्यामुळे आपण तो मार्गी लावणार आहे. त्याच्यामध्ये देखील आमच्यासारख्याच्या काही जे तुम्हाला वाटेल की यांनी हे केलं पाहिजे ते आम्हाला सांगा, आम्ही देखील ते योगदान ते आपल्यामध्ये देऊ. कारण आज तुम्हाला संधी भेटली, खरं तुम्ही भाग्यवान आहात. संधी फार समाजामध्ये काम करण्याकरता किंवा त्या देवस्थानावर काम करण्याची संधी विद्यार्थ्यांची फार लवकर कोणाला मिळत नाही. आज विद्यार्थी सरांना आम्ही म्हणतो की तुम्ही भाग्यवान आहे सर की तुम्ही जवळपास पस्तीस चाळीस वर्ष एक नामांकित नामांकित कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून तुम्ही विशेष म्हणजे अकाउंट विभागामध्ये सर तुम्ही काम केलं, तसं म्हणून तुम्हाला त्याचा परत भेट म्हणून आज कुठे परमेश्वराने तुम्हाला ग्रामदेवाचा सेवा करण्याची संधी तुम्हाला तिथे विश्वस्त म्हणून नेमल्यानंतर तुम्हाला केली. तसं विद्यासाहेब तुम्ही देखील तुमच्या योगदान.
ahmednagar शहराचे लाडके आमदार sangram jagtap यांनी आपल्या पद्मशाली पंच कमिटी ज्ञाती समाजाचे पदाधिकारी विश्वस्त व श्री मार्कंडेय देवस्थान मंदिर या विश्वस्तांचा सत्कार समारंभ त्यांनी आज या ठिकाणी आयोजित केला. तर सर्वप्रथम भैया तुम्ही आमचा सर्व सत्कार करत आहात, हे आमच्या समाजासाठी भूषणावह आहे. आमच्या समाजाचं सांगायचं म्हणजे या ahmednagar शहराचे नगराध्यक्षपद आणि उपनगराध्यक्षपद आणि एका वेळ एका वेळेस पंधरा ते सोळा नगरसेवक या नगर शहरामध्ये समाजाचे होते आणि समाज मोठ्या प्रमाणात ahmednagar शहरासह उपनगरामध्ये विखुरलेला आहे. एक पूर्वी ख्याती होती केवळ पद्मशाली समाजाचा माणूस म्हटला की तो वर्ग कर्मचारी वर्ग म्हणून प्रसिद्ध होता, परंतु भैया आज तुम्हाला सांगतो की समाजातले अनेक तरुण युवक परदेशात जाऊन त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. अनेक पदाधिकारी अधिकारी म्हणून नगर शहरातून बाहेर maharashtra प्रशासनामध्ये काम करतायत आणि अनेक व्यापारी आज टेलरिंग व्यवसाय सोडलं तर अनेक इतर व्यवसायामध्ये सुद्धा हॉटेल व्यवसाय असेल किंवा अजून अनेक वेगवेगळे व्यवसाय असतील, अशा व्यवसायामध्ये पद्मशाली समाज हा विखुरलेला आहे.
तर आज आम्ही ही जी नवीन कमिटी स्थापन झाली, तर या नवीन कमिटीचा एकच उद्देश की नगर शहरामध्ये शंभर वर्ष झाले आज श्री मार्कंडेय मंदिर आहे, तर हे मंदिर या मंदिराचं जीर्णोद्धार व सभा मंडपाचं काम आम्हाला करायचंय, म्हणून आम्ही सर्व तरुण युवक कमिटी आज या ठिकाणी आम्ही प्रस्तावित करून या कामाच्या उद्देशाने सर्वजण पुढे आलेलो आहोत. भैया, आम्हाला तुमचं मार्गदर्शन व सहकार्य वेळोवेळी आम्हाला लागणार आहे. ही जी कमिटी आहे ही पाच वर्षासाठी आता स्थापन झालेली आहे आणि या पाच वर्षामध्ये आम्हाला श्री मार्कंडेय मंदिराचं जीर्णोद्धार करून याचं काम पूर्ण करायचा उद्देश आम्ही सर्व विश्वस्त या ठिकाणी ठरवलेलो आहोत. आज भैया तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सर्वांचा मान सन्मान केला, याबद्दल मी आमच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने व पद्मशाली समाजाच्या वतीने आपले आभार मानतो. धन्यवाद.
समाजाची आमची निवड झाली आणि आमचा सगळ्यांचा सत्कार केला. वयाच्या आता जुने जे आमचे विश्वास होते तर सगळ्यांनी मिळून आम्हाला युवकांच्या हातात आमचे हे आता पन्नास लोकांची निवड केलेली आहे. मंदिर जे शंभर वर्ष पूर्ण झाले आहे मंदिराला मंदिराला शंभर वर्ष पूर्ण झाले आहे. आता मंदिर जे आहे बऱ्यापैकी आता ते नवीन मंदिर बांधायचा आमचा संकल्प आहे. या उद्देशाने आम्ही सगळे पन्नास जण जे आहे युवक सर आम्ही एकत्र येऊन गेले सहा महिन्यापासून प्रयत्न करत होतो. जुन्या लोकांनी आम्हाला चांगली साथ दिली. आम्ही सगळ्यांनी एकत्र आता मंदिर बांधायचं आहे पाच वर्षामध्ये आणि नगर शहराच्या वैभवात चांगली भर पडेल अशा पद्धतीत साऊथ टाईप मंदिर बांधायचं आम्ही ठरवलेलं आहे. वेळेवर तुमचं आम्हाला मार्गदर्शन पाहिजे पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने मंदिर उभं राहायचं हा आमचा संकल्प आहे आणि या उद्देशाने आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. तेव्हा आमचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि
सूचना घेऊन जा, कारण काय असतं की आपल्याकडे माझा कळस शंभर फुटाचा पाहिजे, दोनशे फुटाचा पाहिजे आग्रह होतो. त्याऐवजी तिथं कल्पकता कशी असेल, राहुल आहे आपल्याकडं, समाजामध्ये काही मुलं आहेत, तर त्यांचं सजेशन घेऊन आपण यांकडे जाऊया. त्यासोबतच या ठिकाणी पंच कमिटी आणि त्याचे सर्व पदाधिकारी, त्यासोबत मार्कंडेय मंदिर देवस्थानचे सर्व पदाधिकारी यांचे आम्ही ऋण व्यक्त करतो, कारण आपल्यामधूनच आपण ही जबाबदारी आपल्या खांद्यावर केलेली आहे. आभार व्यक्त केले म्हणजे तो व्यवहार होतो. आम्ही आपल्या ऋणात राहू आणि निश्चित आम्ही हक्काने आपण सगळ्या सुधारणांसाठी आम्ही सगळ्या पंच कमिटी असेल आणि देवस्थान ट्रस्ट असेल, आम्ही हक्काने भोजनाला आम्ही तुमच्याकडे येणार आणि समाजोपयोगी काम आम्ही तुमच्याकडून करून घेणार आणि आपल्या मदतीला मजबूत खांद्याचे नगर शहराची कृतीशील आमदार आहे. आणि सगळ्यांना परत एकदा सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं आयोजकांच्या वतीने.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.